ए, या! अरे बाबा, घंटी वाजवण्यात तरी व्हेरिएशन दे रे, म्हणजे कळेल की वेगळं स्किट आहे बुवा. तर आज पुन्हा गेस्ट आलेत बुवा. Welcome welcome. नमस्कार प्रसाद दादा, नमस्कार मकरंद सर, क्या बात है, इथे आले तुम्ही. <laughs> काय सांगू बा तुम्हाला माझी अवस्था. गेल्या चार आठवड्यांपासून मी दोन हरहुन्नरी नटांबरोबर स्किट करून राहिलेलो आहे, पंढरीनाथ कांबळे आणि अरुण कदम. काय अवस्था झाली आहे माझी. पण मी शांतपणे विचार केला बा की माझ्यासोबत असं का झालं. मग माझ्या लक्षात आलं की या इथला जो सगळ्या सिनियर नट आहे प्रभाकर मोरे, त्याला जो मी त्रास दिलाय त्या पापाची फळं भोगावी लागतात बुवा मला हे. बरं, हे पाप मला करायला लावणारा आणि मी फळं भोगत असताना त्याची मजा बघणारा माणूस तिकडे मॉनिटरच्या मागे तर मजेत आहे, त्याला काही फरक पडत नाही. हा असं तर जमदाडे साहेबांचे दोन पोरं आहे ना, ते इथे शिकवणीला येणार आहे बुवा, येतच असतील ते.
झाला. अरे चल, चल, चल,
ए, अरे माझी चड्डी आहे रे बाबा, तुला कधीपासून सांगतो माझी चड्डी. अरे माझी चड्डी आहे,
अरे वाचारे, ही माझी चड्डी आहे.
माझी चड्डी आहे ती.
वाचार, ही माझी चड्डी आहे.
तुझी चड्डी कशावरून?
मला सांग, तुझ्या चड्डीला किती पोस्ट ऑफिस आहेत?
आता किती म्हणजे जेवढी असतात तेवढी एक पोस्ट ऑफिस.
माझ्या चड्डीला दोन पोस्ट ऑफिस आहेत, हे एक आणि हे दोन.
हा? ए! ए!
अरे अरे नको ना रे, चेन उघडत जाऊ तुम्ही, बाय ना चेन खोले. अरे अरे अशी कोणी चड्डी घालत का रे? आ? आणि चड्डीला मागून कोण चेन लावत रे?
गुरुजी, माझ्या चड्डीला आहे मला जाम बरं पडतं. कठीण समय येता चड्डी कपडे काढायची गरज नाही पडत.
अरे तुम्ही बाय ना, तुला फक्त खायचं आणि तेच काम येतं का रे? दुसरं काही येत नाही का?
येत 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 ना गुरुजी, मना मेंढा आणि मेंढीचा लवसीन करता येत आहे.
दुसरं काय येत? लवशीन कर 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 कर.
हा मेंढा बॅ बॅ, मेंढी I love you बॅ.
हम्म,
मग मेंढी मेंढाला बॅ बॅ, I love to you बॅ,
हे दोनदा का बरं केलं रे
I love to.
तू? अच्छा, तू नी बाय ना मेंढा, गुरुजी समोर तू लवशीन करतो का रे?
I am sorry.
हा?
ए, ए, अरे ना, ते आपले गुरुजी आहेत.
हा.
चल चल चल, आपण त्यांना सॅल्यूट मारूया.
हा हा, दोन पाव भुर्जीला सॅल्यूट मारू गुरुजीला, गुरुजीची गाडी नाक्यावर, गुरुजीला मारा सॅल्यूट.
अरे दोन पाव भुर्जीला सॅल्यूट मारतो गुरुजीला, भुर्जीची गाडी नाक्यावर, गुरुजीला मारतो सॅल्यूट, गुरुजीना मारतो सॅल्यूट.
सॅल्यूट सॅल्यूट.
असं नका करत जाऊ ना रे. एखाद्या दिवशी जरी चुकून यमक जुटलं तर केवढ्यात पडेल रे ते.
हा.
असं नका करत जाऊ रे.
गुरुजी विश्वास ठेवा आमच्यावर.
नाही, तोच विश्वास नाहीये.
नाही नाही, तुमच्यासारखी आम्हाला पण एस एन पी ची भीती आहे गुरुजी.
असं का? बर बर.
पण गुरुजी गुरुजी आज आहे ना आम्हाला शिकवणीवरनं लवकर सोडा. हा
का बरं?
आम्हाला पोरी बघायला जायचंय.
अरे तुम्ही बाय ना बाटोड, खुशाल खुशाल माझ्या तोंडावर, खुशाल माझ्या तोंडावर तू म्हणतो का रे?
नाही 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 तसं अहो गुरुजी, पोरी बघायला जायचंय म्हणजे आम्हाला गर्ल्स पिक्चर बघायला जायचंय.
पोरी बघायला जायचं तुला? पोरी अरे तो पिक्चर रिलीज व्हायचा आहे, कसा काय बघणार तुम्ही तो?
नाही नाही गुरुजी, त्याच्यामध्ये ना एस डी पी नावाचा आमचा मित्र आहे, त्याने काम केलंय त्याच्यात, तो आम्हाला स्पेशल शो दाखवायला घेऊन जाणार आहे.
हा असा का? तुमचा मित्र बा तुमच्यासारखा असेल तो.
नाही नाही, तो तर आमच्यापेक्षा पण हुशार आहे.
हा असं
हा
त्यांकडे बी देखणं पडे बुवा. पण आधी मी मराठी व्याकरण शिकवतो. हा? माझ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिली तरच तुम्हाला त्या पिक्चरला जाता येईल बुवा.
गुरुजी, या तिघींना भेटण्यासाठी आम्ही उत्तरच काय, दक्षिण पश्चिम पूर्व सगळं देऊ तुम्हाला.
हा मी काय ते
होय होय गुरुजी, मी तर अगृत्य आणि नग्न पण दाखवीन.
नग्नेय नग्नेय पण दाखवीन तुला. नग्नेय करून आणला पाहिजे तुम्ही. ते नग्नेय नाहीये रे, नैऋत्य आहे. आणि आगृत्य नाही, ते आग्नेय आहे. वाढला का व्हॉल्यूम? वाढला का?
काय बोलतोय? हे आमचं करेक्शन करण्यापेक्षा पटकन काय ते आम्हाला शिकवा. आम्हाला तीन हिरोईनला बघायला.
एवढ्या नको उड्या मारू. बटर गुच्चप गुच्चप बटर इकडे. आता व्याकरण शिकवतो मी. तर मला सांगा, कर्तरी प्रयोग म्हणजे काय बा? उठ उठ मेंढा उठ.
गुरुजी, म्हणजे कर्तरी प्रयोग फारसं माहिती नाही, म्हणजे तरतरी प्रयोग माहिती आहे.
हा तरतरी.
हा
आता आता आली का तरतरी? उतरली का सगळी? तुम्ही बायना बट घाल्या.
कर्तरी प्रयोग म्हणतोय ना रे मी. कर्तरी प्रयोगामुळे काय होतं बुवा की कर्त्यामुळे क्रियापद बदलतं.
हम्म
अरे तुम्ही बाय ना विचारवंत, काय काय हो करतो रे तू? तुला काय कळलं रे? हा कान पट्ट्यात देऊ का एक रिस्पॉन्स तुझ्या?
आपला रिस्पॉन्स दिला तुम्हाला.
आता उदाहरण देतो ते ऐक नीट. वनिता केक खाते, अरुण केक खातो.
काय पालतू गुरु गुरुजी, वनिताने केक खाल्ला तर मला उरणार आहे केक?
अरे अरे तुम्ही बाय ना बाय ना तुम्ही बाय ना डोभा, तू मेंढा आहे ना रे, तू गवत खातो, तुला कशाला केक पाहिजे रे? हा लक्ष दे आता. तर बा कर्तरी प्रयोगात कर्त्यामुळे क्रियापद बदलतं. तर पहिल्या वाक्यात वनिता करताय म्हणजे स्त्रीलिंगी, म्हणून क्रियापद झालं खाते. दुसऱ्या वाक्यात अरुण डोबा मेंढा तो करताय पुल्लिंगी, म्हणून क्रियापद झालं खातो. कडलं?
कडलं कडलं.
कशाच्या डोंबल्याच्या कडलंय तुला? तू उठ रे, उठ पंढरी. किंचित आशा आहे बा तुझ्याकडून. नाम म्हणजे काय?
नाम गुम जाएगा.
तुझं काय म्हणते? तुझ्या तुझ्या काय रे? तू कशाला कशाला डबल रिॲक्शन देतो रे तू बिनकामाची? त्याला मारतोय ना रे मी. हा झालं का झालं का सगळं काही गुम झालं का डोक्यातलं?
मी गाण्यामध्ये रिस्पॉन्स देतो.
नाही नाही नाही.
गाण्यात नाही, वाक्यात सांग ना म्हणजे काय.
मकरंद सर आणि नाना काका जे शेतकऱ्यांसाठी करतात काम त्याला म्हणतात नाम.
हा ओ बा, ते नाम नाही रे भो, व्याकरणातलं नाम.
ते पण नाही.
नको नको, अजून सोपं करू बो आपण. मनी म्हणू, मनी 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 म्हटल्यानंतर तू म्याव म्याव करतो. मनी माऊ. हा अरे तू बोका आहे ना रे डोबा, तू तू बोका आहे ना, तुम्ही बाय ना. तर मनी, मराठीतल्या मनी, पालथ्या घड्यावर पाणी जसा तू आहे, तर मी मनीमधली पहिली ओढ म्हणेन, तुम्ही दुसरी ओढ ओळखायची बा. हा तू रे मेंढा, हा तुझ्यासाठी. हा हातच्या कंकणाला
रानावत कशाला?
तू तू तुझ्या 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 बापाने बघितली का रे कंगना राणावत मराठी म्हणीमध्ये? हातच्या कंकणाला इकडे पाय, इकडे पाय, आरसा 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 कशाला?
हा
फुटला का डोकं? फुटलं बटाटा खाली.
अय्यो, अय्यो.
हा उठ.
सिटी मारत
सरक सरक तिकडे सरक. हा हा का रे हो किंचित हुशार. आता तू उत्तर दे बर का. म्हण कुठली आहे बा? हा, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो तीन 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 बायका.
तीन बायका.
हा? एवढ्या एवढ्या कशा बायका? थांब थांब, इकडे इकडे ते पडू नको, इकडे इकडे. तीन बायका ना, बोट पुढे कर तू, तीन बोट पुढे कर. हे, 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 हे.
बोटांचा अडकित्ता.
मग कशाला बायकांमध्ये अडकित्ता? हा? बरं वाटलं ना? काही नको, मनी पण नको आता, मनी पण नको आता. बुवा काय अजून सोपं करू आपण. काय हळूहळू सोप्याकडून अवघडाकडे शिकवलं जातं, पण तुमच्यासाठी आपण सोपं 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 करत जाऊ आणि एक दिवशी शिकवणी बंद करून टाकू.
हा, हे चालेल गुरुजी.
हा चालेल ना? बाय. हा, आता मी कवितेची एक ओढ म्हणेन, पुढची ओढ तुम्ही ओळखायची. तू रे आता उठ रे. हा, तुझ्यासाठी बुवा. हिरवे हिरवे गार गालीचे
गुरुजी आमचे आई आई सारखे.
आई सारखी
आई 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 हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे. असं आहे ते. एक नंबर ना नालायक शेतस रे तुम्ही, काहीच काम ना नाही सर तुम्ही. कोंबडा बना इथं, कोंबडा बना रे.
गुरुजी मी मेंढा पण
तुझ्या नाकावर एक बुक्का घालीन रे मी आता, मेंढ्याचं नाव काढलं तुझा. फुरफुरका अजिबात करू नको. कोंबडा बन, तू पण रे.
कोंबडा.
आणि तुझ्या तुझ्या धल्ल्याने असा कोंबडा पाहिला होता का रे? हा अरे नका ते नीट.
गुरुजी कसं काय?
अरे कोण शिर बा आता या इकडे रे.
ए हे आपला भाई आला, हे आपल्या गुरुजीला चल घ्यायला चल भाई भाई भाई, धर धर उचल उचल. ये
अरे बाप,
Bye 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 bye.
भाई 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 भाई.
अरे आवाज कुणाचा?
तुझ्या गाड्यावरच बुक्का घालीन आता, आवाज कोणाचा केला तर. तिकडं तिकडं तुझ्या काय रे?
नाही, मी यांना घेऊन जायला आलोय.
नाही घेऊन जाऊ शकत.
तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे?
कोण आहे तू?
तुम्हाला माहित नाही मी कोण आहे?
नाही नाही.
एस डी पी सदाशिव ढोले पाटील. नाम सुना ही होगा ना आपने?
असं का? अरे बापरे. पण काय यांनी मराठी व्याकरणात चुका केलेल्या आहे बुवा.
हा,
यांना म्हणी जोड्या लावा, कविता बिविता काहीच येत नाही यांना, म्हणून हे इथं कोंबड्या होणार नाही जाणार आहे.
तुम्हाला येते सगळं, मग काय विचारताय त्यांना?
मग म्हणजे काय
माझं काय म्हणणं आहे, मी तुम्हाला प्रश्न विचारणार, जर तुम्हाला उत्तर नाही आलं तर तुम्ही इथं कोंबडा बनायचं आणि मी यांना गर्ल्स बघायला घेऊन जाणार.
विचार बुवा. हम्म
आबू पहाड आया उठ के नीचे.
हा, नाही नाही.
अरे चुकलेलंच आहे ना रे. पाड आया उठ के नीचे, तुझ्या कानपट्ट्या के नीचे दो का एक. आणि जर मला उत्तर आलं तर मग कोंबड्या तू बनायचे बरं का.
हा हा चालेल की.
हा, विचार बुवा, एवढा कॉन्फिडन्स आहे तुझ्या हात, विचार. हा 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 बरोबर, हो बरोबर आहे.
बघा, कर्ता आणि कर्म बदललं की क्रियापद बदलतं, बरोबर आहे ना? येतच मला.
हा हा
पण कर्ता आणि कर्म न बदलता क्रियापद बदलून दाखवा.
<laughs> असं कसं होईल?
<laughs> असं नाही ना होत, मला येत.
नाही असं होऊ शकत. तुला येतं?
मग बघा, सुहास केक खातो, सुहास केक खातो, सुहास केक खाते.
दाखव बरं, कसं कसं कसं. हा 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 बरोबर बरोबर. हा अरे बाबा,
आ, आ?
अरे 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 हा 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 कुठला प्रयोग आहे बा?
सुहास हा सुहासच्या आईवडिलांनी तिचं नाव ठेवताना केलेला प्रयोग आहे. Thank you Suhas. मास्तर, तुम्ही पण बघा तो पिक्चर.
हा का?
पोस्टरवर जाऊ नका, फक्त मुलांनी बघायचा पिक्चर नाही येतो.
नाही,
हा, तुम्ही जाऊन बघा, तुमच्या बायकांना मुलांना घेऊन जा.
बायका नाही, एकच बायको आहे माझी.
नाही, यांच्या तीनेत मला वाटलं. हा, त्या सिनेमामध्ये पालक आणि त्यांच्या मुलांच्या नात्यावर भाष्य केलेलं आहे, नक्की बघा.
हो का? नक्की नक्की.
हे चला, तुम्ही कोंबडा बना, चला.
मी
चला
चला कोंबडा बना,
मी
कोंबडा कोंबडा तुम्ही
कोंबडा, आओ, आओ, तुम्ही.
कोंबडा बना तुम्ही.
मी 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 बनवू का कोंबडा?
ए अरे
अरे मारायचं ना, भाईला मारायचं ना.